सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उत्पन्न वाढीबरोबरच सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर शहरवासियांना शिस्त लावण्यासाठी nashik महापालिकेने आता दंडात्मक कारवाईचा बडगा उभारलाय. यासाठी माजी सैनिकांच्या नेतृत्वाखाली आता त्र्याहत्तर जणांचे पथक सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता केल्यास एकशे ऐंशी रुपयांपासून पंचवीस हजारापर्यंत दंड करणार आहे. पालिकेने आपल्या कार्यक्षेत्रात स्वच्छतेवर नियंत्रण ठेवण्यासाठी कंत्राटी पद्धतीने उपद्रव शोध पथक स्थापन केलंय. त्यात प्रामुख्याने माजी सैनिकांना प्रशिक्षण दिले जाणार असून त्यांच्या माध्यमातून बारा पथके स्थापन करून सार्वजनिक शिस्त लावण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. जागर जनस्थान करिता भूषण जैन, nashik.